नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे सदुसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे एकाहत्तर रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे बावन्न रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहे सात हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार एक रुपया. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एकशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार नऊशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पंचवीस रुपये. तर पुढील पीक आहे मॅक्सिकन हरभरा. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत बारा हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार चारशे शहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सदोतीस रुपये. तर पुढील पीक आहे हिरवा हरभरा. कमीत कमी दर आहे सात हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे ब्याण्णव रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.